Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यामध्ये मुळा नदी पात्रामधनं आणि काळू नदी पात्रामधनं अवैध वाळूचा उपसा जोमात सुरू आहे. दररोज प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू वाहतूक केली जाते. दरम्यान वाळू तस्कर यांच्याकडे पारनेर तहसीलदार तसेच पारनेर पोलिसांचं दुर्लक्ष झालंय. हा उपसा तातडीनं थांबवावा तसेच संबंधितांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावामधील ग्रामस्थांमधनं केली जाते. टाकी ढोकेश्वर परिसरामधील वासुंदे चौकामधनं आणि ढवळपुरी फाटा इथून खुलेआम वाळूची वाहतूक होतीये. पोखरी, देसवडे, मांडवे, पळशी, तास, वनकुटे परिसरामधील मुळा नदी पात्रामध्ये आणि काळू धरणावरील नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू आहे. याकडे पारनेर महसूल, पारनेर पोलीस प्रशासन यांचं दुर्लक्ष आहे. हे अवैध वाळू वाहतूक बंद व्हावी यासाठी कित्येक संघटनांनी निवेदन देऊनही अद्यापपर्यंत वाळूची वाहतूक बंद झाली नाहीये. पारनेर तालुक्यातील काही गावांमध्ये वाळू बंदी करावी असा आवाज उठवण्यात आला होता, मात्र त्यांना जीव गमावण्याची धमकी आणि दमबाजी केली जाते. सततच्या वाळू वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे परिसरामधील रस्त्यांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे स्थानिकांनाही खड्ड्यांच्या रस्त्यांमधनं वाट शोधावी लागते. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे रस्ते दुरुस्त केल्यानंतरही तात्काळ खराब होत आहेत. त्यामुळे वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे पारनेर पोलिसांनी आणि पारनेर महसूल प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावे अशी मागणी संबंधित गावामधील लोकांमधनं केली जाते. नदीपात्रामधनं वाळू वाहतूक केल्यानंतर वाळू धुण्यासाठी काही अड्डे आहेत आणि ते अगदी रस्त्याच्या कडेला आहेत. कोणत्याही अधिकाऱ्याला ते दिसत नाहीत हे नवलच आहे. पारनेर तालुक्यामध्ये वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवरती कुठल्याही प्रकारची नंबर प्लेट नसताना देखील सर्रासपणे वाळू वाहतूक केली जाते. याकडे आर टी ओचं दुर्लक्ष का? सदर मुळा नदी पात्र, मांडओहोळ नदी पात्र आणि काळू नदी पात्रामधनं सर्रासपणे वाळू उपसा होत असताना कोणीही अधिकारी कारवाई करताना या ठिकाणी दिसत का नाही? ही वाळू वाहतूक कोणाच्या आशीर्वादानं चालू आहे? यामध्ये काही देवाणघेवाण तर नाही ना? असे अनेक प्रश्न सामान्य नागरिकांना पडले आहेत. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.